जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखीचं सोलापूर जिल्ह्यात आगमन झालं. प्रशासनाच्या वतीनं पालखी देवाणघेवाण सोहळा यावेळी पार पडला.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यानं पुणे जिल्ह्यातील सराटे येथून सोलापूर जिल्ह्यात प्रवेश केला. सोलापूर जिल्हा प्रशासन प्रमुख जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मोठ्या उत्साहानं आणि आनंदानं पालखीचं स्वागत केलं आणि दर्शन घेतलं. चला पंढरीसी जाऊ, बाप रखुमा देवीवरा पाहू, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, जय जय रामकृष्ण हरी असा हरिनामाचा गजर करत सर्व वारकरी भक्तिरसात न्हावून निघाले. जिल्हा प्रवेशानंतर अकलूज येथील सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात वारकरी भाविकांच्या डोळ्यांचं पारणं फेडणारं नेत्रदीपक असं गोल रिंगण झालं. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी स्वागतासाठी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, उपविभागीय अधिकारी अमित माळी, श्रीमती विजया पांगारकर, तहसीलदार सुरेश शेजूळ, नगर परिषदेचे मुख्याधिकारी दयानंद गोरे उपस्थित होते. नीरा नदी ओलांडून संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं सकाळी 8:30 वाजता माळशिरस तालुक्यातील अकलूज इथं आगमन झालं. यावेळी पालखी रथावर पुष्पवृष्टी करण्यात आली, तर पोलीस विभागाच्या बँड पथकानंही पालखीचं स्वागत केलं. तसंच यावेळी संत तुकाराम महाराजांच्या अश्व आणि पादुकाचं पूजन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. पालखी स्वागतापूर्वी पुणे जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यास भावपूर्ण निरोप देण्यात आला.